हरि ॐ तत्सत. तू माझी माऊली, मी वो तुझा तान्हा, असे हे लढीवाळ कोवळे नाते आमचे आणि पूज्य बाबांचे निर्माण झाले होते. पूज्य भक्तराजांनी आपल्या सुमधुर आणि साक्षात्कारी भजनांनी भक्तांची हृदये आनंदाने भिजवून टाकली. त्यांची भजने नाद व अर्थाची मधुर स्पंदने उठवीत श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून सोडू लागली. मी सौ स्नेहल सुभाष प्रभुणे, राहणे कल्याण, आज तुम्हाला माझी आई कैलासवासी प्रतिभा बापू जोशी यांना आलेला पूज्य बाबांचा अनुभव कथन करते. माझे वडील कैलासवासी बापू जोशी पूज्य बाबांच्या भजनात तबला वाजवायचे. बाबांच्या प्रत्येक भजनाच्या कार्यक्रमात ते बाबांसोबत असायचे. एकदा इंदोरला भंडारा होता. पूज्य बाबांसोबत तबलजी म्हणून जोशी बुवा पण होते. आम्ही सगळे घरीच होतो. माझा लहान भाऊ दत्ता त्यावेळी 3 वर्षांचा असेल. त्याला रात्री अचानक ताप आला. सगळी औषधे देऊन झाली, पण ताप काही उतरत नव्हता. रात्री 2:30-3 वाजता त्याने अचानक डोळे फिरवले आणि आम्ही सगळे घाबरून गेलो. आता एवढ्या रात्री कुठल्या दवाखान्यात न्यायचे, कोणाची मदत घ्यायची, काहीच सुचत नव्हते. माझे वडील जोशी बुवा पण घरी नव्हते. आता कुठूनही मदत मिळणे जवळपास अशक्य वाटत होते. माझी आई काळजीने हतबल झाली होती. तिच्या डोळ्यात अश्रू दाटून आले आणि शेवटी ती दत्ताला मांडीवर घेऊन देव्हाऱ्यातील बाबांच्या फोटोसमोर जाऊन बसली. दत्ता काहीच हालचाल करीत नव्हता, निश्चित पडून होता. परंतु माझ्या आईचा बाबांवर संपूर्ण विश्वास होता. तिला माहीत होते की तिचे सर्वस्व पूज्य बाबाच आहेत. तिने आर्ततेने बाबांना साद घातली, त्यांच्यासमोर पदर पसरविला आणि व्याकुळतेने बाबांना म्हणू लागली की बाबा, तुम्हीच आमचे तारणहार आहात. आता याला तारा अथवा मारा. पूज्य बाबांनी आईची आर्त हाक ऐकली आणि फोटोमधूनच बाबा तिला म्हणाले, त्याला अंगारा पाण्यातून दे, त्याच्या अंगाला लाव. बाबांनी दृष्टांत दिल्याप्रमाणे माझ्या आईने लगेचच पाण्यात अंगारा घातला आणि त्याला पाण्यातून पाजला. अंगारा त्याच्या अंगाला लावता क्षणी त्याने डोळे उघडले व त्याचा ताप निघून गेला. त्याला बरे वाटले. पूज्य बाबांच्या अंगाऱ्यातले हे सामर्थ्य होते.
एका माऊलीच्या आर्त सादेला दिलेला तो प्रतिसाद होता. अंगाऱ्याने औषधाचे काम केले होते. आईची श्रद्धा, तिचा विश्वास याला विभूतीच्या रूपाने दिलेले प्रत्युत्तर होते ते. आईला पूज्य बाबांच्या फोटोतून दृष्टांत झाला. तू त्याला विभूती लाव, म्हणजेच बाबा त्या क्षणी तिथे उपस्थित होते. त्या विभूतीच्या रूपाने त्यांनी दत्तावर आपली पूर्ण कृपादृष्टी टाकली होती. ते अंगारारूपी अमृत त्यांनी दत्ताला तीर्थ म्हणून पाजायला सांगितले. ज्याप्रमाणे श्रीहरीने द्रौपदीच्या आर्त हाकेला प्रतिसाद करीत भर सभेत तिला वस्त्र पुरवीत तिचे रक्षण केले, तसेच बाबांनी आईच्या आर्त हाकेला प्रतिसाद देत तिच्या मातृत्वाचे रक्षण केले. तिचे बाळ तिच्या पदरात टाकले. इकडे इंदोरला बाबा माझ्या वडिलांना, जोशीबुवांना म्हणाले, आत्ताच्या आत्ता घरी निघ, दत्ताला बरे नाही. बाबांची आज्ञा घेऊन माझे वडील घरी आले व त्यांनी आईला विचारले की काय झाले दत्ताला, त्याची तब्येत बरी नाही का? आईने घडलेला सगळा वृत्तांत कथन केला. बाबांनी ज्याला आपलं म्हणून जवळ केलं त्याचा संपूर्ण भार ते स्वतः वाहत होते. एकदा पकडलेला हात त्यांनी सोडला नाही. एक वेळ भक्त भटकेल, पण पूज्य बाबा मात्र त्याला कधीच सोडणार नाही. पूज्य बाबांनी आपल्या भक्तांना कधीच कर्मकांडामध्ये गुंतविलेले नाही. सतत नामस्मरण करा, नामात रहा, भजन करा, भजनाचा आनंद घ्या. भजन ही आराधना आहे. भजनांच्या श्रवणात, मननात, पठनात, निदिध्यासात समाधी सुख साठवलेले आहे. पूज्य बाबांनी कधीच कोणाला कर्मकांडात टाकले नाही. पूजा, उपवास, पोथी वाचन, पारणे, अभिषेक, होम, सोवळे ओवळे, जपमाळ, गंध, भस्म, टिळा, रुद्राक्ष, तुळशीमाळा, स्नानसंध्या या कशाचाच अट्टहास त्यांनी केला नाही. भजन म्हणजेच स्नानसंध्या किंवा गुरुचरणांचे ध्यान हेची माझे संध्या स्नान. त्रिकाळ भजन म्हणजेच त्यांची संध्या पूजा.
भक्तांना मोठमोठ्या संकटातून बाबांनी भजनी रंगून सोडविले आहे. बाबांचे एक वचन आहे, जीव मात्र श्रींचा सेवक असून भजन हेच मोक्षाचे साधन आहे. पूज्य बाबांनी अत्यंत सूक्ष्म दृष्टीने, मातेच्या कळवळ्याने, पित्याच्या वत्सलतेने आपल्याशी जुळलेल्यांचा सांभाळ व रक्षण केले आहे. भक्तांचा हा साईनाथ भक्तांना जाणीवही न देता त्यांचे आत्मचक्षूंनी रक्षण करतो आहे. हरि ॐ तत्सत.